तुम्ही म्हणाल, हे काय एवढा अंधार, नेमके काय दाखवता? होय, नक्की सांगतो ऐका. मोबाईलमध्ये पाहताना तुम्हाला एवढा त्रास होतो आहे, मात्र प्रत्यक्षात या रस्त्यावरील काय चित्र असेल? हा रस्ता आहे मेडिकल ते छत्रपती शिवाजी महाराज चौकाकडे येणारा रस्ता, मुख्य रस्ता आहे हा. यापूर्वी अंबाजोगाई नगर परिषदेने या रस्त्यावरील विद्युत खांबावर पथदिवे बसवले होते की मेणबत्त्या, हा प्रश्न अनेक वेळा वाहनधारकांना पडत होता. आता रस्ता रुंदीकरण झाल्याने जुने खांब काढून नवीन खांब बसवले आहेत. वार्डातील गल्ली बोळात मोठमोठे मर्क्युरी हॅलोजन बल्ब बसवल्याने लख्ख प्रकाश पडतो. मात्र शंभर फुटाच्या रस्त्यावरील विद्युत खांबावर मेणबत्त्या बसवण्यापेक्षा मोठे हॅलोजन बल्ब किंवा मर्क्युरी बसवले तरच या रस्त्यावरील वाहनधारकांना रस्ता दिसेल, अन्यथा रुंदीकरण झालेल्या रस्त्यावर अपघात होऊन अनेकांचा बळी जाऊ शकतो. याच रस्त्यावर अनेक छोटे मोठे खड्डे आहेत. हे खड्डे दुचाकी स्वाराला अंधार असल्यामुळे दिसत नाहीत. काल मेडिकल परिसरात सलूनचा व्यवसाय करणारे माने मोटरसायकलवरून खड्ड्यात पडून गंभीर जखमी झाले आहेत. हा अपघात घडल्याचे समजताच सामाजिक कार्यकर्ते महादेव आदमाने, अकबर भाई यांनी या जखमीला अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात दाखल केले. असे अपघात दररोज या रस्त्यावर होत आहेत. नगर परिषदेच्या विद्युत विभागामार्फत तातडीने छत्रपती शिवाजी महाराज चौकापासून थेट किमान मेडिकलच्या चौकापर्यंत विद्युत खांबावर पथदिवे तातडीने बसवणे अत्यंत आवश्यक आहे. मात्र अंबाजोगाई नगर परिषदेतील फक्त विद्युत विभागच नव्हे तर प्रत्येक विभागाची अवस्था कोणीतरी सांगितल्याशिवाय काम करायचे नाही. सध्या काउन्सिल अस्तित्वात नाही, त्यामुळे प्रशासनाला जाब विचारणारा अथवा सार्वजनिक कामे कोणाला सांगावे असा प्रश्न नागरिकासमोर पडला आहे. आता मेडिकलपासून छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत अंधार असल्याने पथदिवे बसवावे लागतात. नगर परिषद प्रशासनाला ही बाब कळत नाही का? अशा सार्वजनिक प्रश्नावर कोण जाणार राजकीय नेत्याकडे? प्रशासनाप्रमाणे ना राजकीय नेत्यांना सुद्धा वाटते कोणीतरी आमच्याकडे प्रश्न घेऊन आले तर आम्ही तो सोडवण्याचा प्रयत्न करू. आमचे काम सार्वजनिक प्रश्न प्रशासन व लोकप्रतिनिधी समोर मांडायचे, ते प्रश्न सोडवायचे की नाही त्यांचा प्रश्न आहे. आज अंधार व खड्ड्यामुळे अनेक अपघात होत आहेत, त्यात कोणाचा तरी बळी गेल्यानंतर प्रशासन व नेत्यांना जाग येणार आहे का? पुन्हा मी केले का तू केले, जे कोणी सार्वजनिक प्रश्न सोडवतील त्याला जनता न्याय देते. बघू कोणता नेता या हा प्रश्न सोडवण्यासाठी पुढे येतो.